नमस्कार, मी ज्ञानदा कदम. या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. खरं तर मागच्या आठवड्यामध्ये आई मी काय करु या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही आम्ही सगळेच जण वेगवेगळ्या गोष्टी बनवायला शिकलो आणि याही आठवड्यात आपण अशीच धमाल करणार आहोत. मुलांनो, तुम्हाला गोष्टी सांगायला आवडतात का? आणि जर तुमचं उत्तर हो असेल तर तुमची गोष्ट अधिकच रंजक पद्धतीनं तुम्ही सांगू शकाल यासाठी आज आम्ही खास काहीतरी घेऊन आलेलो आहोत. आज आपण घरातल्याच काही वस्तूंचा वापर करून पपेट्स नेमके कसे तयार करायचे हे शिकून घेणार आहोत आणि या पपेट्सचा वापर करून तुम्ही तुमच्या गोष्टी अधिकच रंजक बनवू शकाल आणि सगळ्यांना नक्कीच खुशही करू शकाल. चला तर मग शिकूया पपेट्स कसे बनवायचे. नमस्कार, मी ज्ञानदा कदम. या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. खरं तर मागच्या आठवड्यामध्ये आई मी काय करु या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही आम्ही सगळेच जण वेगवेगळ्या गोष्टी बनवायला शिकलो आणि याही आठवड्यात आपण अशीच धमाल करणार आहोत. मुलांनो, तुम्हाला गोष्टी सांगायला आवडतात का? आणि जर तुमचं उत्तर हो असेल तर तुमची गोष्ट अधिकच रंजक पद्धतीनं तुम्ही सांगू शकाल यासाठी आज आम्ही खास काहीतरी घेऊन आलेलो आहोत. आज आपण घरातल्याच काही वस्तूंचा वापर करून पपेट्स नेमके कसे तयार करायचे हे शिकून घेणार आहोत आणि या पपेट्सचा वापर करून तुम्ही तुमच्या गोष्टी अधिकच रंजक बनवू शकाल आणि सगळ्यांना नक्कीच खुशही करू शकाल. चला तर मग शिकूया पपेट्स कसे बनवायचे.
मित्रांनो, सुट्टीमध्ये तुम्हाला आईला हा सारखा प्रश्न विचारावा असा वाटत असेल ना, आई मी काय करु, आई मी काय करु, आई मी काय करु. काय करावं कळत नाही सुट्टीमध्ये, वेळ कसा घालवायचा. मग आपण काहीतरी छान छान वेगळ्या गोष्टी बनवूया का? म्हणजे पपेट्स. पपेट्स म्हणजे कसं की तुम्ही पपेट्स बनवू शकाल आणि मग त्याच्यातनं तुम्ही गोष्ट सांगू शकाल, तुम्ही पपेट शो करू शकाल सुट्टीमध्ये सगळ्या मित्रांना गोळा करून, हो की नाही? तर आपण आता काय बनवूया? हत्ती, हत्ती बनवूया. ठीक आहे. त्याच्यासाठी तुम्हाला ना असा खोका पाहिजे, साधा खोका, कुठला पण चालेल, किंवा आपण ज्यूस पितो ना त्याचा पण खोका असतो की नाही, तो सुद्धा चालू शकेल. तर असा एक प्लेन पेपर घ्यायचा आणि त्याच्यावर तुम्ही हा बॉक्स असा ठेवायचा आणि पेन्सिलीने आखून घ्यायचा आकार, आणि मग अशी एक पट्टी कापून घ्यायची संपूर्ण या बॉक्सला पुरेल एवढी. मग ह्याच्यावर तुम्हाला काहीतरी चिकटवायला गम किंवा डिंक ठेवायचा आणि नंतर हा संपूर्ण बॉक्स अशा तऱ्हेने चिकटवून घ्यायचा.
लक्षात आलं? बरं, एवढंच चिकटवायचं नाही, नंतर ही बाजू आणि ही बाजूसुद्धा चिकटवायची. म्हणून मग काय करायचं, ही बाजू अशी ठेवायची, ती पण पेन्सिलीने तेवढा आकार आखून आखून घ्यायचा आपण, आणि मग तेवढा चौकोन कापून तोही इकडे आणि इकडे चिकटवायचा. बघा कसा चिकटवलाय, आहे की नाही? असं छान बॉक्स दिसायला पाहिजे, चुण्या नाही पडता कामा. हं, छान सगळ्या बाजूने तुम्ही जर डिंक लावला तर छान हा कागद चिकटवू शकतो. ठीक आहे. आता हा खोका आहे, याच्यातनं आपल्याला हत्ती बनवायचा आहे. कसा बनवायचा? इथे मी काही पट्ट्या केल्या आहेत. हं, अशा मी पट्ट्या घेतल्या. अशा मी किती पट्ट्या घेतल्या माहिती आहे का? आठ. आपल्याला हत्तीला चार पाय दाखवायचे आहेत. प्रत्येक दोन पट्टीचा एक पाय, असे आपल्याला चार पाय करायचे आहेत. मग आता मी काय करणार, इथे चिकटवणार. बघा ह्या वेण्या कशा घालायच्या, तुम्ही शाळेत कदाचित शिकला असाल, तुम्हाला माहीत असेल कसं लावायचं ते. हे बघा, इथे मी गम लावला, ह्याच्यावर ही पट्टी मी अशी चिकटवली. लक्षात आलं? मग ह्याची वेणी घालायची. कशी घालायची वेणी माहिती आहे तुम्हाला? एक अशी पट्टी करायची, मग एक अशी करायची, मग पुन्हा एक अशी करायची, मग पुन्हा एक अशी करायची. अशी वेणी तुम्ही घातलीत कागद पूर्ण संपेपर्यंत. मग उघडल्यावर बघा तुम्हाला काय दिसतंय ते. आणि नंतर शेवटचं टोक पण चिकटवून टाकायचं असं. हे बघा काय झालं, हा झाला हत्तीचा पाय. असे आपल्याला चार पाय पाहिजेत. हे बघा मी इथे बनवूनच ठेवले चार पाय, एकसारखे हे चार पाय आहेत. आणि आता मी हे चिकटवणार आहे. बघा मी कसे चार कोपऱ्यात चार पाय चिकटवते. हे दोन झाले पुढचे, आता हे दोन मागचे पाय.
आता हे पाय झाले, पण हत्तीचं तोंड कुठे आहे? आता आपल्याला हत्तीचं तोंड कापायचं आहे. कसं कापणार आपण? तर आपण अशाच पांढऱ्या कागदावर हत्तीचा चेहरा त्याला कापून घ्यायचा. हे बघा, हा असा मी कापलाय चेहरा, बरोबर. हा चेहरा मी आता याच्यावर चिकटवणार आहे. हम्म. हा बघा, हा हत्तीचा चेहरा. पण आपल्याला हत्तीला सोंड पाहिजे. सोंड नसेल तर तो हत्ती कसा आपण ओळखणार, हो की नाही? तर म्हणून आपल्याला सोंड करायची आहे ना, ती सुद्धा अशीच आपण वेणी घातली दोन चा पट्ट्यांची, आणि आधी मोठी पट्टी घेतली थोडीशी आणि मग अजून छोटी पट्टी घेतली आणि ही हत्तीची सोंड केली. आता ही सोंड आपण आधी चिकटवूया. बघा, झाली की नाही हत्तीची सोंड? आता आपण त्याचे डोळे रंगवूया, त्याला आपण सुळे काढूया आणि नंतर आपण हा चेहरा ह्याला असा चिकटवूया. आणि मग काय करायचं मी तुम्हाला सांगते. आपला हा हत्ती दोरीवर नाचणार आहे बरं का, तो कसा नाचेल बघूया. हे बघा, हत्तीचा मी एक डोळा रंगवलाय, आता मी दुसरा रंगवते. वाटतंय का हत्तीचं तोंड? वाटतंय ना? आता आपण ह्याला हे चिकटवूया. आता इथे मी गम लावते आणि बरोबर मध्यभागी ही सोंड चिकटवते. दिसतोय का हत्ती? हत्तीला शेपूट असते, छोटीशी शेपूट असते. तर आपण अशीच छोटीशी वेणी करून त्याला आपण चिकटवूया. ही बघा, इथे एक छोटीशी वेणी आहे माझ्याकडे.
हे बघा, दिसतोय का हत्ती? आता आपल्याला ह्याला नाचवायचं आहे, म्हणजे ह्याला दोरी लावायला पाहिजे. तर आपण एक असा मोठा मोठी सुई आणि दोरा घेऊया. हं? आणि ती आपल्याला इथून अशी घालून इथून बाहेर काढायची आहे, पुन्हा आत घालून इथे त्याला गाठ मारायची आहे, म्हणजे आपल्याला हत्तीला धरता येईल आणि त्याला नाचवता येईल. हे काम तुम्हाला मात्र आईला सांगावं लागेल हं, तुम्ही नका करू. हे बघा, आता मी हा दोरा बांधून टाकणार. तुम्हाला किती मोठी पाहिजे दोरी, दोरा किती उंच पाहिजे तुमचा हत्ती, तेवढ्या तेवढा दोरा तुम्ही ठेवायचा आणि तुमचा हत्ती तयार. टँग टडँग टडँग टँग टडँग टडँग, मी आहे हत्ती हत्ती हत्ती. असा तुम्ही जिराफ पण करू शकता, असा तुम्ही सिंह पण करू शकता, असा तुम्ही घोडा पण करू शकता. असे अनेक प्राणी तयार करून त्याची सर्कस तुम्ही करू शकता. सुट्टीमध्ये करणार ना सर्कस?
उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये तुम्हाला गोष्टी सांगायला आवडत असतील तर हे तुमचं गोष्टी सांगणं अधिक रंजक करण्यासाठी आपण खास पपेट्स बनवायला शिकतो आणि तेही घरातल्याच गोष्टींचा वापर करून. चला तर मग पाहूयात हे पपेट्स कसे बनवायचे.
आता अजून एक आपण बॉक्सचं Puppet बनवूया, स्ट्रिंग Puppet. आणि याच्यामध्ये तुम्ही आई, बाबा, ताई, बेबी असे बरीच पपेट्स बनवू शकता. तर आता पहिल्यांदा मी एक तुम्हाला दाखवते. असाच एक मी साधा बॉक्स घेतला आणि आता त्या बॉक्सला मी असं पांढरा कागद लावून कव्हर करणार. त्याच्या मापाचा मी कागद घेतला आणि आता त्याला मी कागद चिकटवते. छान सपाट कागद चिकटवायचा, चुण्या नाही पडता कामा, नाहीतर मग छान नाही दिसत. जास्तीचा कागद मी कापून टाकते.
थोडं आपण इथे छान डिंक लावून घेऊया. आता आता आपल्याला ह्याच्यावर ह्याला आपण आधी पाय आणि हात लावून घेऊया. कसे लावायचे तर मी असे दोन पाय या आकाराचे कापून घेतले, ते आता मी याला लावणार आणि त्याच्यातनं आपण एक Puppet तयार करणार. हे झाले पाय. आता असेच मला हात पण लावायचे. हे बघा, आता आपल्याला याचा चेहरा रंगवायचा आहे. आता आपण काय करूया, आई बनवूया का टीचर बनवूया, त्याप्रमाणे आपल्याला चेहरा रंगवायला लागेल. हे बघा, हे झालं तुमचं Puppet तयार. आता आपण हे नाचवणार कसं, तर मघाप्रमाणे आपण आता सुई दोरा इथे आहे, आपण याच्यासाठी हे काम आता तुम्ही तुमच्या ताईला किंवा दादाला किंवा आईला सांगा. हां, असं तुम्ही नाचवू शकता. अशी असे तुम्ही बाबा बनवू शकता, तुम्ही ताई बनवू शकता, अशी बेबी बनवू शकता किंवा अशी एक छोटीशी बेबी पण बनवू शकता आणि पुरी फॅमिली तुम्ही करून तिला नाचवू शकता. हं? तर असं हे स्ट्रिंग Puppet. ते बघा कसं नाचवाल तुम्ही. ला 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 ला.
आई मी काय करु या विशेष कार्यक्रमात आज आपण इथेच थांबतोय, पण उद्या आणखी काहीतरी स्पेशल खास तुमच्यासाठी बघत रहा ABP MAJHA.